नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा या करत आहोत. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमीला आपण दुर्गाष्टमी साजरी करत असतो आणि यावर्षी श्रावणात दुर्गाष्टमी ही 13 ऑगस्टला म्हणजेच उद्या आलेली आहे. तर या दिवशी आपण सेवा काय कराव्यात, तसेच दुर्गाष्टमी कधी सुरू होत आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर दुर्गाष्टमी आज 7:55 सुरू झालेली आहे, तर ती उद्या 9:31 संपणार आहे. तर उदय तिथीनुसार दुर्गाष्टमी ही उद्या साजरी करायची आहे. तर खूप शुभ योग आलेला आहे, कारण की उद्या मंगळवार पण आहे आणि मंगळागौर पूजनही आपण करत असतो आणि त्यासोबतच दुर्गाष्टमीही आलेली आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण नवनाथांची सेवा करत असतो, दत्त महाराजांची सेवा करत असतो, स्वामींची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची आणि भगवान शिवशंकरांचीही सेवा करत असतो. सर्वांची आपण सेवा करतो आणि त्यामुळे आपल्या कुलदेवीचीही आपल्याला सेवा या महिन्यामध्ये करायची असते. आपल्या कुळाचा उद्धार करणाऱ्या, कुळाचं संरक्षण करणाऱ्या आपल्या कुलदेवीचीही आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये सेवा करायची आहे. तर त्यामुळेच उद्याचा दिवस हा आपल्याला चुकवायचा नाही. तर श्रावणातला प्रत्येक दिवस उपासनेचा महत्त्वाचा मानला जातो. सर्वच पारायण आपल्याकडून होत नाही, पण दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामुळेच उद्याचा दिवस आपल्याला चुकवायचा नाही. आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे. तर या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ पठण करायचा आहे. तर एका बैठकीतच आपल्याला हा पाठ करायचा आहे. खूप महत्त्व आहे. तर ज्यांना मासिक धर्म, विटाळ किंवा सुतक असेल तर त्यांनी हा पाठ करू नका, ही सेवा करू नका. त्यासोबतच पाठाला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ज्यांना शक्य नाही तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्राचे जास्तीत जास्त पाठ करा. म्हणजे ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण केलं तरीही चालेल. तर सिद्धकुंजिका स्तोत्राचे 11 पाठ केले तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचे फळ मिळेल. तर त्यामुळे तुम्हाला जमेल तर 11 वेळा करा आणि ज्यांना दुर्गा सप्तशती पठण करणं शक्य असेल तर त्यांनी अवश्य दुर्गा सप्तशतीचं पठण करा. त्यानंतर उद्या सकाळी उठल्यानंतर आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि बाहेरील बाजूनी दरवाजावर आपल्याला एक कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूनी दोन दोन रेषाही ओढायच्या आहे. यासोबतच आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपनही करायचं आहे, धूपदीप लावून ओवाळायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. आणि तुम्हाला जर या सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही कुलदेवीच्या टाकावर किंवा फोटोवर किंवा मूर्तीवर लक्ष्मी स्वरूप तुम्ही एक सुपारी घ्या. म्हणजे तुमच्याकडे जर कुलदेवीचं स्वरूप म्हणून टाक नसेल किंवा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही लक्ष्मी स्वरूप एक सुपारी घ्या आणि त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर देवीच्या चरणापासून ते डोक्यापर्यंत कुंकू टाकायचं आहे, म्हणजेच आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तसे ज्यांना शक्य होईल तर त्यांनी एक सवाष्ण स्त्रीला आपल्या घरी बोलून तिला जेवू घाला आणि तिची ओटी भरा. कोणतीही स्त्री घरी आली तर तिला हळदी कुंकू लावून एक कप दूध का होईना द्या. तर उद्या दुर्गाष्टमी आहे आणि हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच महालक्ष्मी अष्टकमचं पाठही आपल्याला या दिवशी करायचे आहेत. तर याचे तुम्हाला 5 पाठ करायचे आहे आणि जितके जमेल तितकं तुम्ही करू शकता. खूप महत्त्व आहे या सेवेला. तर विधवा ही या सेवा करू शकता. तसेच 11 लवंगांचा हा आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर 11 लवंग घ्यायचे आहे, तर त्या तुटलेल्या नसाव्या, अखंड लवंग आपल्याला घ्यायचे आहे. तर कुलदेवीच्या फोटोला किंवा टाक असेल तर टाकाजवळ किंवा मूर्ती असेल तर मूर्तीजवळ आपल्याला चरणांजवळ कुलदेवीच्या या लवंगा व्हायच्या आहेत आणि वाहताना आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तर प्रत्येक लवंग आपल्याला ठेवताना देवीच्या चरणाजवळ ठेवताना प्रत्येक लवंगांच्या वेळी आपल्याला नवार्णव मंत्र पठण करायचं आहे. तर लवंग ठेवताना जी फुलाची बाजू आहे तर ती आपल्याकडे करून आपल्याला लवंग ठेवायची आहे. तर एक एक करून आपल्याला लवंग अर्पण करायचे आहे देवीच्या चरणाजवळ आणि नवार्णव मंत्र प्रत्येक लवंग ठेवताना आपल्याला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर देवीकडे प्रार्थना करा की माझ्या घरातल्यांना सुख समृद्धी घरामध्ये येऊ दे, संतती प्राप्ती होऊ दे, लग्न जमत नसेल, ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी कमी होऊ दे, अशी देवीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर या लवंगा दिवसभर आपल्याला तिथेच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या लवंगा उचलून घ्यायच्या आहे आणि त्या लवंगा तुम्ही स्वतःही खाऊ शकता किंवा चहामध्ये टाकूनही तुम्ही तो चहा पिऊ शकता. तर लवंगा देवीला खूप प्रिय आहे आणि म्हणूनच लवंगांचा हा उपाय आपल्याला उद्या अवश्य करायचा आहे. यासोबतच तुमच्या अडचणी समस्या ज्या असतील तर त्या कमी होण्यासाठी दरवर्षी तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तिचा मान सन्मानही अवश्य करा. तर उद्या अवश्य दुर्गाष्टमीच्या निमित्ताने तुम्ही आपल्या कुलदेवीच्या या सेवा अवश्य करा. ज्या जमतील त्या सेवा तुम्ही करू शकता. खूप महत्त्वाचा उद्याचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही या सेवा अजिबात चुकवू नका. या सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.